नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री मराठी निबंध किंवा भाषण. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल निबंध किंवा भाषण या स्वरूपात आपण लिहू शकतो. लाहोरपर्यंत झेप घेणाऱ्या शूर सैनिकांसाठी, लाहोरपर्यंत झेप घेणाऱ्या शूर सैनिकांसाठी, मातीतून मोती पिकवणाऱ्या कष्टकरी कृषीवलांसाठी, मातीतून मोती पिकवणाऱ्या कष्टकरी कृषीवलांसाठी, मोलाचा मंत्र दिला ज्यांनी, जय जवान जय किसान. मोलाचा मंत्र दिला ज्यांनी, जय जवान जय किसान, ते होते लाल बहादूर शास्त्री, ते होते लाल बहादूर शास्त्री. मूर्ती लहान पण कीर्ती महान, मूर्ती लहान पण कीर्ती महान. लाहोरपर्यंत झेप घेणाऱ्या शूर सैनिकांसाठी, मातीतून मोती पिकवणाऱ्या कष्टकरी कृषीवलांसाठी, मोलाचा मंत्र दिला ज्यांनी, जय जवान जय किसान, ते होते लाल बहादूर शास्त्री. मूर्ती लहान पण कीर्ती महान. भारताचे पंतप्रधान भूषविणारे लाल बहादूर शास्त्री यांचे जीवन एक अलौकिक जीवन होते. उत्तर प्रदेशातील मोगलसराई येथे 2 ऑक्टोबर 1904 साली त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. एक अत्यंत सामान्य कुटुंबात जन्म घेऊनही आपल्या कठोर परिश्रमाने, प्रामाणिकपणामुळे लाल बहादूर पंतप्रधान पदापर्यंत जाऊन पोहोचले. ते 1.5 वर्षांचे असताना त्यांच्या पित्याचे दुःखद निधन झाले.
त्यांचे पालनपोषण त्यांची माता रामदुलारी देवीने केले. बालपणापासूनच त्यांना वेळेचे आणि परिस्थितीचे भान होते. शालेय शिक्षणानंतर पुढील शिक्षणासाठी ते काशीला गेले. तेथे शिकत असताना त्यांच्या मनातील देशप्रेम जागृत होत असे. त्या काळी भारतात स्वातंत्र्यासाठी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन चालले होते. परकी सत्ता उलथवून लावण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाहुती दिल्या होत्या. परदेशी कापडांची होळी, दारूबंदी व्हावी म्हणून चाललेले प्रयत्न, स्वातंत्र्य चळवळ या सर्वांचा 16-17 वर्षाच्या लालवर फार मोठा परिणाम झाला. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले महान त्यांनी, जरी होती मूर्ती लहान. कार्य केले महान त्यांनी, जरी होती मूर्ती लहान. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले महान त्यांनी, जरी होती मूर्ती लहान. लाला लजपतराय यांनी राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांना आर्थिक मदत व्हावी म्हणून लोकसेवा मंडळाची स्थापना केली होती. शास्त्रीजी त्या मंडळाचे सदस्य झाले. 1920-21च्या सुमारास शास्त्रीजी काँग्रेसमध्ये आले. असहकार चळवळीत भाग घेतल्यामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. जिल्हा काँग्रेस कमिटीचे ते मंत्री बनले.
त्यानंतर 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. 1948 साली गांधीवध झाला. लाल बहादूर शास्त्रीजींना पंडित नेहरूंनी काँग्रेसचे महामंत्रीपद दिले. 9 जून 1964ला शास्त्रीजी भारताचे पंतप्रधान झाले. 1962 साली चीनने भारतावर आक्रमण केले. त्यावेळी देशातील ऐक्य राखण्यासाठी शास्त्रीजींनी आटोकाट प्रयत्न केले. 1965 साली भारत पाक युद्ध झाले. त्यावेळी देशातील लोकांचे मनोधैर्य कायम राखण्यासाठी शास्त्रीजी अत्यंत प्रभावी भाषण करीत. रणांगणात विजय प्राप्तीसाठी ते सैनिकांबरोबर शेतकऱ्यांना प्रेरणा देत. म्हणून जय जवान जय किसान ही घोषणा त्यांनी दिली. 10 जानेवारी 1966 साली लाल बहादूर शास्त्री आणि पाकिस्तानचे जनरल अयूब खान यांच्यामध्ये ताशकंद करार झाला. पण हा करार झाल्यावर 11 जानेवारी 1966ला शास्त्रींचे दुःखद निधन झाले. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.